साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. संतोष सुदाम काकड, पिंपळदरी, तालुका जिल्हा.
आता हा जो काय प्लॉट बघतोय हा किती दिवसाचा झाला आता?
हं. अ, पंचावन्न दिवसाचा प्लॉट झाला.
पंचावन्न.
हं.
म्हणजे सगळ्यात मागचा जो व्हिडिओ घेतला, सगळ्यात शेवटी ज्या प्लॉटचा आपण व्हिडिओ घेतला होता तो हा प्लॉट आहे.
घ्या व्हिडिओ घेतला तो प्लॉट आहे. हां,
खालचा प्लॉट जवळपास त्रेसष्ट चौसष्ट दिवसाचा झालाय.
त्रेसष्ट दिवस
म्हणजे आता तोडणी तुमची चालू झाली, पहिला तोडा झालाय, सर्व प्लॉट सोबतच चालू झाले.
काल सगळे बरोबर चालू झाले.
ओके. आता पहिला जो तोडा झाला त्याच्यात फरक काय जाणवला इतर मार्केटमध्ये आलेल्या मालाचा, तो एकदा सांगाल?
अ, कालचं मार्केट सरासरी तीनशे साठ रुपयाच्या दरम्यान होतं.
तीनशे साठ.
तीनशे साठ. आपल्या मालाला साईज चकाकी आणि त्याच्यामध्ये तिरंगा नाही, प्लास्टिक नाही कुठल्याही प्रकारची, त्याच्यामुळे त्याला उच्चांकी दर चारशे अकरा रुपये काल मिळाले.
ओके. चाल म्हणजे चारशे अकरा रुपयाने गेलाय पर कॅरेट.
चारशे अकरा रुपये पहिल्या तोड्याला, हा पर कॅरेट. एकशे तीस कॅरेट पहिल्या तोड्याला काल निघाले.
ओके.
आणि त्याच्यावर ड्रॉपिंग पण नाही आहे अजिबात काही.
हा तर हे दिसतच आहे.
हा हा.
आता जर आपण पाहिलं तर खाली सेटिंग आतमध्ये पाल्यामध्ये माल जास्त दिसतोय आपल्याला सगळीकडे.
इकडं पाल्यात माल जास्त आहे. हम्म.
आणि वर जर पाहिलं तर हे नवीन फुलं पण चांगले आहे, सेटिंग पण चांगलं आहे आणि ड्रॉपिंग होत नाही.
वर सेटिंग पण क्लिअर चालू आहे.
आता इथंच आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे की आपल्याला दिसतच आहे.
ड्रॉपिंग अजिबात हो, एवढं एवढ्या हिटमध्ये सुद्धा ड्रॉपिंग नाही आहे.
आता तुमचं टेम्परेचर कितीपर्यंत गेलं होतं इथलं?
पंचेचाळीस डिग्री पर्यंत
पंचेचाळीस पर्यंत गेलं आणि बाजूला डोंगरच आहे सर्व.
टोटल सगळं प्लॉट सोडून दुसरं इथं काही पाण्याचा सोर्सच नाही.
बरोबर. आणि पाण्याचं पण तुमचं थोडीशी
व्हेरियस थोडं झालं होतं, अपडाऊन थोडंसं झालं होतं, कारण मध्ये थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता.
ओके
आता झालंय रेग्युलर.
ओके, पाणी पण व्यवस्थित आहे. आता जे काही इतर प्लॉट आहेत आजूबाजूला त्याच्याबद्दल काही म्हणजे त्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये फरक काय जाणवतोय?
प्लॉटमध्ये फरक म, जमीन आसमान आहे. म्हणजे कुठंच आज टोटल नारायणगाव, पुणे, तुम्ही अं, अं, काय त्याचं नाव इथं इकडं रोकडी हा पट्टा एक नंबर असतो टोमॅटोच्या बाबतीत.
अच्छा,
तिथले लोक इथे येऊन पाहून जातात, ते म्हणतात तुम्ही काय केलं, तुम्हाला पटणार नाही. आता पंचावन्न दिवसामध्ये माझं वॉटर सॉलेबलच्या बॅग फक्त चार गेल्या
ओके. आणि इतर सर दहा साडेदहा एकराचा प्लॉट आहे आपला,
सगळ्या प्लॉटांना. पण मी कं हा साडेदहा पण continue gold for soil, folio gold, आपलं साईज गोल्ड हे कंटिन्यू ठेवलं.
साईज गोल्ड. ओके,
त्याच्यामुळं साईज चकाकी तिरंग्याचा विषय नाही, प्लास्टिकचा विषय नाही. आज एकदम क्वालिटी चांगली आली.
एकदम क्वालिटी चांगली आली आहे. ओके. आणि आता जर हाईटचा जर विचार केला आपण तर हाईट पण एकदम
हा पाच फुटापर्यंत आता माझीच पावणे सहा फूट हाईट आहे.
बरोबर.
<laughs> हो.
म्हणजे आता जर पाऊस लवकर जर पडला तर या बांबूच्या वरही आपल्याला
हे आठ आठ फुटाचे बांबू आहे, आठ फूट, आठाच्या आठ फुटाच्या वर जाऊन शेंडा क्लिअर चालू आहे त्याचा.
आहे का दिसतं ना, आणि फ्रेशनेस पण आपल्याला दिसतोच आहे.
फ्रेशनेस.
आणि बऱ्यापैकी आता जे काही प्लॉट रोडवर न दिसतात किंवा काय वाट्या झालेल्या आहेत बऱ्याचशा प्लॉटच्या,
हा वाट्या वाट्या आणि त्याच्यात भूसंपन्नाचा पण चांगला रोल आहे. म्हणजे आता मी माझ्याकडे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे मला आयडिया नव्हती, लोक सगळे म्हणत तू शेणखत टाकाय पाहिजे शेणखत, तर माझ्याकडे शंभर ट्रेलर शेणखत असताना मी टाकलं नाही.
बरोबर.
हे चारशे बॅग एवढ्या सगळ्या प्लॉटांना मी भूसंपन्न वापरलं, त्याच्यावर पण मी खुश आहे. आज म्हणजे मला प्लॉटला कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम नाही, कडलिंग नाही, कुठं काय नाही. आणि पाणी एवढं मध्ये कमी असताना सुद्धा झाडावर तेवढा ट्रेस ट्रेसमध्ये गेलं नाही,
स्ट्रेसमध्ये गेलं नाही झाड. हे फ्रेशनेस दिसतोच आहे आपल्याला.
फ्रेशनेस आला. आणि काळोखी टिकून राहिली सगळ्या गोष्टी. असं विशेष काही असं याच्यावर फर्टिलायझरवर मला कुठला खर्च करायची गरज नाही पडली.
ब- आता तुम्ही सांगितलंच की वॉटर सोल्युबल पण तुम्हाला योग्य प्रमाणात लागलं.
हा, म्हणजे टोटल एक म्हणजे सेंद्रिय शेती, सेंद्रियच टोमॅटो पिकवला असं म्हणावं लागेल.
<laughs> ते तर आहेच आहे. आणि दुसरी गोष्ट की मार्केटमध्ये जे काही शेतकरी तुम्ही आता मगाशी सांगितलं लोक येऊन माल पाहतात, तर तर त्यांचं काय म्हणणं आलं प्रत्येकाचं?
हो, प्रत्येक जण माल लोक हातात घेऊन बघतात. टोटल कॅरेटमध्ये कुठं तिरंगा नाही, कुठं प्लास्टिक नाही, कडकपणा त्याचा, सगळ्या गोष्टी, साईज. लोक विचारतात बा तुम्ही काय केलं एवढ्या हिटमध्ये, कोणाचेच प्लॉट जमले नाही, तुम्ही वेगळं काय केलं असं.
बरोबर.
म्हणजे
आणि माल आता कुठल्या मार्केटला जातो आपला?
अं, नारायणगाव आणि याला साखरपाटा.
साकूर फाट्यावर.
हो,
ओके. आता आपल्याला दिसतच आहे प्लॉट पण एकदम सुंदर आहे. आणि इथेच नाही तर आपण सगळीकडे जरी पाहिलं तरी पण तीच परिस्थिती आहे एकंदरीत.
नाही आणि
विशेष म्हणजे या पिरियडला तिरंगा आणि प्लास्टिक जास्त असतं
तिरंगा प्लास्टिक असतं.
ओके.
आणि तसं भूसंपन्नच्या वापरामुळे तिरंगा आणि प्लास्टिक पूर्णपणे गायब आहे.
बरोबर. आता तुम्ही पण अ, डाळिंबाला वापरता, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा अनुभव आहेच आहे.
पूर्ण गायब आहे पूर्ण. हा, वापरतो. म्हणजे आता मी घरी टोमॅटो दिलती ना एका माणसाने मला घरी आणून दिलती ना,
हा हा
ओके.
ती अक्षरशः म्हणजे उन्हाळी होती, तिच्यावर तिरंगा होता एक काय
हा.
अच्छा.
टोमॅटो प्लास्टिक सुद्धा होती.
आता तुम्ही एक दोन टोमॅटो खाल्ले पण इथं.
इथल्या टोमॅटोत काय बदल वाटला तुम्हाला?
गोडी पण टोमॅटो चांगली आहे आणि क्वालिटी, चमक आणि कलर पण चांगला आहे.
ओके.
नाही तर ते टोमॅटो उन्हाळी होते अक्षरशः, हे पाल्यातले टोमॅटो एकदम.
हे दिसतच आहे ना. आता जर आपण पाहिलं तर फ्रेशनेस आपल्याला पूर्ण दिसतोच आहे, पानांवरच दिसतोय.
हम्म.
आणि जे काही नवीन फुटवे आहेत ते पण चालूच आहेत प्लॉटचे.
हम्म.
फुटव्यांसोबत फुलंही दिसतात, फुलांच्या खाली आपल्याला सेटिंग पण दिसतंय लगेचच.
सेटिंग भरपूर आहे, माल भरपूर, लाग भरपूर आहे. काय
हे काय दिसतंय ना शेजारी पण जे काय आहे त्याच्यात दिसतच आहे आपल्याला सर्व. आता हा तोडा तुमचा किती कॅरेटचा झाला पहिला?
पहिला थोडा एकशे तीस कॅरेटचा.
एकशे तीस कॅरेटचा.
हा.
आता दुसरा तोडा किती? आता जे काही दिसतंय आपल्याला हे ज्यावेळी पूर्ण लाल होईल त्यावेळी काय वाटतंय तुम्हाला, कितीपर्यंत जाईल?
हम्म, हम्म. हम्म. माझ्या हिशोबाने साधारण अजून अं, आता मालच तोडलेला गेलेला नाहीये पहिले प- पूर्ण हे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, एकाला पूर्ण सेटिंग ते म्हणजे तळापासून ना, तळापासून वरपर्यंत पूर्ण माल असा गच्च भरलेला आहे वरपर्यंत.
हे काय दिसतच आहे ना, पूर्ण तसाच आहे. म्हणजे नवीन सेटिंग जे झालेलं आहे हे काय दिसतच आहे ना आपल्याला,
वर पण सेटिंग अजून क्लिअर चालू आहे, म्हणजे अजून काही अडचण नाही आहे.
हे काय होतच आहे.
पण साधारण अजून तिसऱ्या तोड्यापासून अं, हजार क्रॉस करून टाकेल, हजार कॅरेट क्रॉस करेल डेलीला तिसऱ्या तोड्यापासून.
हजार कॅरेट प्लस डेली. हे काय दिसतंच आहे आपल्याला की.
हम्म.
आणि सर्वात महत्वाचं जे काही सेटिंग झालेलं आहे ते ड्रॉपिंग कुठेच नाहीये, म्हणजे ड्रॉपिंग कुठेच होत नाहीये.
नाही नाही, एकही एवढं हीट असून पंचेचाळीस डिग्री तापमान प- जाऊन सुद्धा ड्रॉपिंग नाही झाली, सगळ्यात महत्त्वाचं.
फुल महत्वाचं तेच आहे. शेवटी तुमचा बेस पक्का असेल तर बाकीच्या सर्व गोष्टी व्यवस्थित राहतात.
हा, तर बाकीचे शेतकरी म्हणता बा तुम्ही अं, एवढं सक्सेस, आम्हाला पण असं तुमच्यासारखं झालं पाहिजे. पण त्यांना म्हणलं एक दिवशी काहीच कुठलं होणार नाही.
तुमचा बेस पक्का पाहिजे
बेस तुम्ही पहिल्यांदा, आम्ही पहिल्यापासून खतापासून पाण्यापासून वॉटर सॉल्युबल ऐवजी लिक्विडवर भर देऊन सगळं नियोजन लास्टपर्यंत केल्यानंतर हे रिझल्ट आहे.
व्यवस्थित केल्यानंतर.
आज तुमचं सगळं कर्लिंग झालंय आणि तुम्ही म्हणायला लागले आम्हाला असे रिझल्ट आले.
आता त्या व्हिडिओ नंतर तुम्हाला बरेचसे फोन पण आले असतील,
हो, भरपूर फोन, सारखे फोन चालू राहतात. <laughs>
मलाही पण बरेचसे फोन आले. प्रत्येकाला म्हटलं की शेवटी काय आहे, तुमचा बेस पक्का असेल तर बाकीच्या सर्व गोष्टी व्यवस्थित होतात.
बेस बेस एका दिवसात काहीच कुठलं व्यवस्थापन नाही
आणि एकदम कर्लिंग आल्यानंतर त्याला आपण पण बाकीच्या काही गोष्टी करू नाही शकत. शेवटी तुमच्या आधीपासूनच
नाही करू शकत. मॅनेजमेंट पहिल्यापासून सगळं.
तर व्यवस्थित राहतात. जे काही इतर शेतकरी आहे त्यांना काय सांगाल आता, सल्ला काय द्याल तुम्ही या सर्व याच्यातनं?
इतर शेतकऱ्यांना तुम्ही टोमॅटो लावित असताना पहिल्या दिवसापासून नियोजन केलं पाहिजे. तुम्ही शेणखत टाकणार असाल तर ते पूर्ण कुजलेलं असेल, डिकम्पोज झालेलं असेल तर टाका, नाही त्याला ऑप्शन बेस्ट सेंद्रिय खत जर तुम्ही वापरणार असाल तर भूसंपन्न वापरा.
तर टाका,
तुम्हाला कुठल्याही प्रकारचा, म्हणजे मला तर एवढा छान अनुभव नाही ना तिरंगा ना प्लॅस्टिक ना कुठं झाडावर कुठं तुम्हाला आता ना कर्लिंग कुठं काय दिसत नाही, मर अजिबात नाही.
काहीच दिसत नाही. बरोबर,
लागवडीनंतर एकही पासष्ट हजार झाडं लावली, हजार हजार झाडं सुद्धा मला लागली नाही ते सांधण्यासाठी. आणि आजही तुम्ही पाहता वेल कंडिशन आहे.
सांधण्यासाठी बरोबर
त्याच्यानंतर तुम्ही वॉटर सोल्यावर सोलेबलवर भर देण्यापेक्षा तुम्ही लिक्विडमध्ये समजा गोल्ड फॉर फॉलिओ गोल्ड झालं, तुमचा अपटेक पण चालू राहील, मुळी चांगली चालेल, सगळ्यात महत्त्वाचं निमेटोड येणार नाही सा- आणि सगळं प्लॉट क्लिअर राहतो राहील.
बरोबर क्लिअर राहील. आता फक्त एंट्रीच्या ठिकाणी पलीकडनं हीट जास्त येते, तिथे पहिले एक दोन झाडं आपल्याला थोडेसे हे वाटतात, पण जसं आपण आतमध्ये येतो तसं सर्व प्लॉट एकदम सुंदर आहे.
हा हा तिथं थोडीशी करली कर्लिंग वाटली.
सर्व प्लॉट एकदम सुंदर आहे. Okay sir, thank you.
हो.